मित्रांनो नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. तर मित्रांनो बघा, आपल्यासमोर हा जो साप आहे दिसत आहे मित्रांनो, या सापाला आपण घोणस या नावाने ओळखितो.
घोणस.
तसंच आपण या सापाला खेड्यामध्ये परड या नावानं पण ओळखितो मित्रांनो. ग्रामीण भागामध्ये याला परड म्हणतात. तर मित्रांनो, लोकांचे फार मोठा गैरसमज आहे की परड हा जो साप आहे हा फार शांत असतो मित्रांनो.
केवढी बनी बने बने किती मोठी आहे?
पण मित्रांनो, त्याला आपण अजगराचं पिल्लू म्हणून लोक त्याला शांत म्हणतात, परंतु तो अजगराचं पिल्लू नसून हा साप घोणस आहे मित्रांनो.
मोठी असली आणा मग, आणा मोठी असली तर.
आणि हा जो साप आहे हा अतिविषारी आहे आणि याचा विषाचा परिणाम आपल्या रक्तावरती होतो. तसंच जर आपण या सापाचा जर आपल्याला डंस झाला तर या सापाचा विष आपल्या विषाचा परिणाम आपल्या रक्तावर होऊन आपल्या दोन्ही किडन्या निकामी होण्याचा फार मोठा धोका असतो, जर आपल्याला ताबडतोब इलाज नाही भेटला तर. तर आपल्याला या सापापासून जर वाचवायचं असेल, आपलं स्वतः संरक्षण करायचं असेल तर मित्रांनो नेहमी औषध फवारताना शेतामध्ये पायामध्ये गमबूट घालणं फार गरजेचं आहे मित्रांनो. जो हार्डवेअर सिमेंट दुकान या ठिकाणी कुठेही मिळतं मित्रांनो, तो अवश्य आपण ज्यावेळेस फवारणीसाठी फवारणीसाठी जासाल शेतामध्ये तर पायामध्ये गमबूट नेहमी वापरा, जेणेकरून या सापापासून आपलं स्वतः संरक्षण होईल.
भेट बांध
तसंच या सापा हे जे मादी असती ही जवळपास साठ पासष्ट सत्तर असे असं म्हणजे भ भरपूर असे पिल्लं देते मित्रांनो.
द्यायला का द्या.
पाऊस पडल्यावरती जून जुलै महिन्यात जास्त प्रमाणात या सापाचे पिल्ले जास्त निघत असतात. तर मित्रांनो या सापापासून.